मस्त चुलीत आज वांगी भाजून आपण भरीत बनवणार आहे. त्याच्यासाठी मी चुलीत वांगी घातलेली आहेत. लसूण मिरच्याही मी चुलीतच टाकलेलं. असं मस्त लसूण मिरची आणि वांगं हे भाजलेलं आहे चुलीत. त्याला वांग्याची एकदम व्यवस्थित साल काढून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जे लसूण आणि मिरच्या आहेत ते चेचून घ्यायचं. वांगं व्यवस्थित बघून घ्यायचं आतनं भाजल्यानंतर आपण व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण हे वांग्याला थोडंसं मॅश करून घेऊया. आणि जे लसूण आणि मिरची आहे त्याला व्यवस्थित खलबत्त्यात घालून चेचून घ्यायचं आहे. चेचून झाल्यानंतर आपण असं दिसेल वांगंही घालून आपण चेचून घ्यायचं. त्याच्यामध्ये एकजीव करायचं सगळा, मिरची लसूण सगळा मिश्रणला लागू दे असं. नंतर आपण ह्याला थोडंसं फोडणी द्यायचं आहे. मोहरी, हळद, हिंग घालायचं. 2 चमचा तेलामध्ये हे सर्व मोहरी अगदी व्यवस्थित कडकडू द्यायचं. त्याला कडकडल्यानंतर आपलं थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद टाकायची ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आहेच, थोडंसं जिरंही टाकायचं. त्याच्यानंतर आपलं हे मिश्रण त्या भरीतमध्ये घालायचं. मस्त चवदार आपली भरीत तयारच होईल. चवीपुरतं मीठ घालायचं. मस्त तयार झाली आपली भरीत. थोडंसं मोहरीत कडकडून थोडंसं तेल ओतलं ना तर भरीतला इतकी छान चव येत्या, मस्तच. बघू शकताय किती छान झाले. दाखवतेच मी तुम्हाला. चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. एकदम टेस्टी छान भरीत आपली चुलीत भाजून केलेल्या वांग्यांची भरीत तयार आहे. कसं वाटलं नक्कीच कळवा. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत राहा, असंच चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.